कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
कमरेवरचे हात सोडून आभाळाला लाव तू, फक्त एकदा पांडुरंगा भिजव माझं गाव तू, ह्या काव्यपंक्ती खरोखरच विठुरायाने खऱ्या केल्या. माऊलींच्या आगमनाच्या आधी संपूर्ण दिवसभर पावसाने आपल्या जलधारांनी पुरंदर परिसर भक्तिरसात चिंब भिजवून टाकला. काल सायंकाळी ठीक 6:30 वाजता माऊलींच्या पालखीने दिवेघाटाचा अंतिम टप्पा पार केला. पुरंदरवासियांनी मोठ्या उत्साहामध्ये पालखीचे स्वागत केले. लहान मुलेही संतांची वेशभूषा घालून माऊलींच्या पालखीकडे डोळे लावून बसले होते. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा हे महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्य मानले जाते. तहानलेल्यांची तहान जाणायची, भुकेलेल्या जीवाला अन्न द्यायचे, परस्त्रीला माते समान मानायचे, कोणत्याही जीवाचा मच्छर करायचा नाही, संतांवर प्रेम ठेवायचे, गीता भगवताचे वाचन करायचे, आपल्या सर्व कार्याचे केंद्रस्थानी भगवंताला ठेवायचे, असे वारकऱ्यांचे भक्तीचे जीवन असते. तुकाराम महाराजही पंढरपूरची वारी करीत असत. त्यांच्या चिरंजीवांनी नारायण महाराजांनी सन 1685 साली श्री तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या पादुका पंढरपूरला घेऊन जाण्याची प्रथा सुरू केली. आजही प्रत्येक वारकरी भक्तिरसात न्हावू पाहतो आहे. या सोहळ्यात असंख्य दिंड्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या आहेत. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल आणि जय जय रामकृष्ण हरी या नामघोषाने सारे वातावरण भरून गेले. पुरंदर नगरीचे आमदार माननीय संजयजी जगताप यांनी पालखीचे स्वागत केले. सर्व प्रतिष्ठित मंडळी आणि सर्व भाविक स्वागतासाठी सज्ज होते. सासवड पोलीस मित्र आणि सहकारी कडक काटेकोर आणि शिस्तबद्ध बंदोबस्तात संत ज्ञानेश्वर माऊलींचे रात्री 10:30 वाजता सासवड पुण्यनगरीत आगमन झाले. डोळ्याचे पारणे फिटेल असे दृश्य होते. माऊलींकडे प्रत्येक भक्तगण आमच्यावर अशीच वरुण राजाची कृपा ठेव, आम्हा सर्वांना चांगले आरोग्य आणि सौख्य लाभू देत अशीच प्रार्थना मागत असणार, यात शंकाच नाही. उभा तो विटेवरी आलो मी तुझ्याच दारी, विसरू नको रे देवा मला, मी तुझाच वारकरी, मी तुझाच वारकरी. प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.